प्रामाणिक काय पवार साहेब असेल कोणते असेल ग्रामसेवक असेल बाळासाहेब असेल सर्व टीम असल काय मापात खावा देवाप देते दहा इरी तिथं शंभर इरी करा काय करा, करा।, करा एक डॉक्टर होता मी म्हणला दहाच पेशंट आणि हजार रुपये घेतोय दुसरा डॉक्टर होता दहा रुपयानं नी पेशंट हजार म्हणला पण हजारच घेऊन तुम्ही मला त्याची सेवा वेगळी होती हजार लोकांना सेवा मिळत होती आपल्या जर पन्नास शिरी असल्या तर पाच जण असलं तर सहा जण असल्या चार जण घ्या ज्याला गरज म्हणताय दाताबागला काढताय तुम्ही दाताबागला कोणतं हजार घ्या ह्याची गरीब परिस्थिती आहे ह्याच्या कुठं शंभर घ्या काय घ्या शंभर घ्या िल बिल्डरचा आहे ना मापात पाच हजार घ्या काय घ्या माणसं बघून घ्यान करा का मग का आणि घरकुलाच ही माणूस म्हणजे निमारा पाठवून द्या माणूस ज्या कड काढून देतो त्यामुळे जेवढ्या गरजवंत लोक आहेत त्या लोकांना गरजवंताला जी पत्र्यात येते शेड मध्ये येते त्या लोकांना घरकुल मिळावं म्हणून मी रात्री बारा वाजेपर्यंत झोपलो नाही बाबासाहेबला तीन वेळा फोन केला बाळासाहेबला चार वेळा फोन केला बाळासाहेब म्हणलं आमशे मिळाला आमच्या लढाय झाल्या बोलवा माणसं फोन केला मापाला फोन केला सगळी माणसं येऊ वंचित लोक आहे जर दीडशे घर कोल्या तर चार कोट रुपये गावाला येतात तर चार कोट वैयक्तिक ये ला लाभाला येतात डॉक्टर त्यामुळे बाळासाहेबाला सुद्धा सगळे विरोधी पक्ष असू द्या कोण असू द्या सगळ्यांना बोलवून सांगितलेलं आहे वंचित लोकांपर्यंत ही घरकुलाची योजना जाऊ द्या बाकी जर ती रस्त्याचं कोण कोट मंजूर करून आणा दोन कोट आणा तीन कोट आणा ती ती मंजूर करून काम करा काही अडचण गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टॅर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हरघर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग्स हे जगवान कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दीडशे लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंची सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करताय गोविंद चिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी साखळी रोड पंढरपूर